नमस्कार मित्रांनो, मी Sangalikar pradip आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक नवीन विषय घेऊन आलो आहे. त्या विषयाचं नाव आहे की आपण घरामध्ये कोणत्या प्रकारचे बल्ब वापरले पाहिजेत की जेणेकरून आपल्याला त्याच्यामुळे डोळ्यांना त्रास होणार नाही किंवा आपल्यामध्ये वि-, घरामध्ये विजेची बचत होऊ शकते. मित्रांनो, आपल्याला तर माहित आहे की मार्केटमध्ये किती प्रकारचे, हजारो प्रकारचे लाईट्स उपलब्ध आहेत, पण जेणेकरून कोणते डिव्हाइस मार्केटमधील आपण यूज केल्यानंतर आपल्या विजेची बचत होऊ शकते किंवा आपल्या डोळ्यांना त्रास होणार नाही किंवा आपल्यासाठी ते योग्य असतील, याची माहिती मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, मार्केटमधून आपण ज्यावेळी आपले लाईटचे बल्ब निवडतो त्यावेळी आपल्या जागेचा प्रकार, त्यानंतर आपल्याला लागणारी लाईटची गरज आणि त्याचा उपयोग याचा विचार करून आपण बल्बची निवड केली पाहिजे. मित्रांनो, घरच्या वापरासाठी आपण ज्यावेळी बल्ब निवडा, निवडणार आहे त्यावेळी L E D bulb, L E D bulb म्हणजे लाईट इमिटिंग डायोड. हे बल्ब ऊर्जा बचत करणारे असतात. त्याचबरोबर हे बल्ब जास्त काळ टिकतात, म्हणजे पंधरा ते पन्नास हजार तास टिकतात. किती वेळ यूज केला तरी हे बल्ब जास्त गरमही होत नाही आणि ह्या बल्बचे रंग आणि डिझाईन्स खूप व्हरायटीमध्ये आपल्याकडे मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तसेच या बल्बचा वापर आपण हॉल, बेडरूम, बाथरूम इत्यादी सर्व ठिकाणी करू शकतो. बल्बचा दोन नंबरचा प्रकार म्हणजे C F L, compact fluorescent lamp. हा या बल्बचा वापर आपण मित्रांनो दोन ते चार वर्षापूर्वी करत होतो. एल ई डी लाईटपेक्षा हा बल्ब कमी टिकाऊ आहे, पण एल ई डी लाईटच्या पारंपरिक तुलनेत हा बल्ब खूपच ऊर्जा बचत करतो. बल्बचा तीन नंबरचा प्रकार म्हणजे हॅलोजन बल्ब. नैसर्गिक प्रकाशसारखा याचा प्रकाशही खूपच असतो, त्यामुळे हे बल्ब लवकर गरमही होतात आणि याची हे बल्ब ऊर्जा जास्त वापरतात, त्यामुळे आपल्या दैनंदिन जीवनात याचा वापर कमी झालेला चांगला. बल्बचा चौथा प्रकार म्हणजे फ्लोरोसंट ट्यूबलाईट. फ्लोरोसंट ट्यूबलाईटचा वापर, अ, मोठमोठ्या जागांसाठी केला जातो, अधिक मोठ्या प्रमाणात केला जातो. अ, यांचा प्रकाशही खूप असतो, पण एल ई डी इतका या ऊर्जा बचत करू शकत नाही, त्यामुळे हल्ली मार्केटमध्ये यांचेही वापरणे किंवा यांचे प्रमाणही खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेले आहे. मित्रांनो, आता शेवटचा आणि बल्बचा पाचवा प्रकार म्हणजे स्मार्ट बल्ब. अशा प्रकारचे बल्ब आपण मोबाईल मोबाईल ॲपद्वारे नियंत्रित करू शकतो. या स्मार्ट बल्बची वैशिष्ट्ये पण खूप सारे आहेत. याच्यामध्ये या बल्बचा आपण रंग चेंज करू शकतो, त्याचप्रमाणे आपण याचा, अ, टाइम सेटिंग याच्यावर करू शकतो, जेणेकरून आपल्याला बल्ब कधी चालू करायचा कधी बंद करायचा हे मोबाईल ॲपद्वारे आपण ठरवू शकतो. त्यानंतर मोबाईलचा प्रकाशही कमी जास्त करायचा असेल, बल्बचा प्रकारही कमी जास्त करायचा असेल तरी आपण याच्यावरून करू शकतो. बेडरूम तसेच लिव्हिंग रूम वातावरण निर्मितीसाठी आपण अशा प्रकारच्या स्मार्ट बल्बचा वापर करू शकतो. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.